मित्रांनो, फायनली Chiplun शिमग्याला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, आता आपण पाहतोय तो लोटांगण कार्यक्रम श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीच्या शिमगोत्सवातला. कोकणात आहे ना हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक हे कायम राखायचंय, जसं शतकोंपासनं हे चौगुले बांधव पाळत आलेत. मित्रांनो, श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीची palakhi आहे ना काठीवर नाचवतात ना, ते अगदी बघण्यासारखं असतं.
आणि इथं palakhi येते, लोक येतात आणि तसा ओटी निघते आणि सन्मानाने इथून ती परत जाते.
नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या YouTube channel journey with Nikhil. मित्रांनो, Chiplunat शिमगोत्सवाला सुरुवात झालेली आहे. आपल्या Chiplunातील आणि महाराष्ट्रातील मानाचा गुलालमुक्त shimga म्हणजे आपल्या श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीचा shimga, त्याला सुरुवात झाली आहे. तर आता जाऊया आतमध्ये मंदिरात, तिथं पहिलं येसूचा नाथ होईल आणि त्यानंतर palakhi वाजत गाजत बाहेर पडेल. चला तर मग शिमग्याला सुरुवात करूया. मित्रांनो, फायनली Chiplunातल्या शिमग्याला सुरुवात झाली आहे. बोला कर्जाबाई सोमाजीचा सांग मला. आता समोर बघताय ना ते श्रीदेव सोमेश्वरांची palakhi आणि त्याच्या मागूनच येते ती श्री करंजेश्वरीची palakhi. मित्रांनो, श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीची palakhi आहे ना काठीवर नाचवतात ना, ते अगदी बघण्यासारखं असतं. हे बघा, बऱ्याच वेळेला खांद्यावर पालखी नाचवली जाते, पण आपल्या श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीच्या आहेत ना काठीवर पालख्या नाचवल्या जातात. मित्रांनो, ते आहे श्रीदेवी करंजेश्वरीचं मंदिर आणि श्रीदेवी करंजेश्वरीची palakhi आणि श्री सोमेश्वरांची palakhi आहे ना, ती आता चालली आहे. ती आपला जो पहिला मान आहे म्हणजे चौगुले बांधव यांच्या इथे पहिली जाणार आहे आणि त्यानंतर आहे ना ती holi लागणार आहे. तर आता आपण पूर्ण व्हिडिओत बघणार आहे ते जो पहिला मान कसा असतो ना तो बघणार आहे आपण. मित्रांनो, आता आपण पाहतोय तो लोटांगण कार्यक्रम श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीच्या शिमगोत्सवातला. मित्रांनो, ही आहे श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीची पहिली मानाची holi. आणि आता palakhi बघा समोर आहेत आणि आता जात आहेत ते चौगुले बांधव आहेत ना त्यांच्या इथे जात आहेत. मित्रांनो, आपल्याला इथे आहे ना श्री गणेश मित्र मंडळ गोवळकोट यांच्याकडून आहे ना मस्त असं श्री भवानी मातेचं म्हणजे श्री तुळजापूरची भवानी माता आहे ना तिचं प्रवेशद्वार आहे ना त्याची प्रतिकृती आखली आहे आणि आतमध्ये आहे ती श्रीदेवी करंजेश्वरी. मित्रांनो, आता palakhi येते मागणं, त्यापूर्वी आहे ना आपण जरा सरबत वगैरे पिऊया. आपले जे ग्रामस्थ आहेत ना म्हणजे गोळकोटकर, पेटमापकर आणि चिपळूणकर या सगळ्यांकडून त्यांना सरबतची व्यवस्था कायम असते. आणि हे बघा आपले सगळे पेटमापकर भेटले. हर हर मित्रांनो, या सरबत प्यायला आपल्या श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेव करंजेश्वरीचे जे भाविक आहेत ना, म्हणजे पेटमापकर, मापकर आणि संपूर्ण चिपळूणकर आहेत ना, प्रत्येक ठिक ठिकठिकाणी आहेत ना सेवा देत असतात. म्हणजे उन्हाची लाई लाई होते. दुपारच्या तीन वाजता आपण पालखीतून घेऊन बाहेर पडलो, त्यामुळे आता सगळेजण आहेत ना जागोजागी सरबत असेल, पाणी असेल, ते सगळीकडे वाटत जातात, जेणेकरून आपण आहेत ना हायड्रेटेड कायम राहिलो पाहिजे त्यासाठी.
श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी देवस्थानचा हा shimga उत्सव आता चालू होतोय. shimga उत्सव हा चालू होतोय आणि <clears throat> आताच palakhi ही देवाकडून चौगुले यांच्याकडे आरतीसाठी येते. या शिमग्याचं वैशिष्ट्य म्हणजे हिंदू आणि मुस्लिम या दोघांचं ऐक्य असणारा असा shimga आहे. आणि <clears throat> आता प्रथमतः चौगुल्यांची मानाची आरती होईल आणि इथून पुढे शिमग्याला सुरुवात होईल. ही अनेक वर्षांची परंपरा आहे. फार पूर्वी ह्या घराण्याकडे देवस्थानचे दागिने होते आणि त्याच्या त्यामुळे त्याच्यानंतर <clears throat> ते दागिने देवस्थानकडे सुपूर्त केल्यानंतर त्यांचा सन्मान म्हणून आपण इथं दरवर्षी जी palakhi आहे ती palakhi इथे ते चौगुल्यांचा <clears throat> चौगुल्यांची आरती होते आणि आपल्या शिमग्याला पुढे सुरुवात होते. <clears throat> ही अनेक वर्षाची परंपरा ही देवस्थाननी पण राखून ठेवली आणि चौगुले ह्या कुटुंबियांनी पण राखून ठेवली आहे. तर <clears throat> ह्या सर्व लोकांचा आम्ही आभ आभार मानतो. आता याच्या पुढे shimga हा चालू होऊन याच्यानंतर palakhi ही पेठमापकडे रवाना होईल. रात्री दहा वाजता बाजार पुलावरती ही जाईल. तत्पूर्वी आता इथून आपण जो गोविंदगडाचा किल्ला आहे ह्या किल्ल्यावरती वरती <clears throat> Jagtap कुटुंबियांकडनं मानाची आरती होते. त्याच्यासाठी थोड्या वेळात इथून पालखीचं प्रयाण होऊन बांद्रे भाऊसाहेबांच्या इथे <clears throat> तिथे जो होम आहे तो होम आता लावला जाईल आणि त्याच्यानंतर पालखीचं प्रयाण हे गोविंदगडावरती होईल.
मित्रांनो, श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीची palakhi हे आपले मुस्लिम बांधव जे मानकरी आहेत, चौगुले बांधव, त्यांच्या इथे आले आहेत. श्रीदेव सोमेश्वर श्रीदेवी करंजेश्वरीचा निशाण अब्दागीर, त्याच्या मागे श्रीदेव सोमेश्वराची palakhi आणि त्याच्या मागे ती करंजेश्वरीची palakhi.
काय ना घे पुढे. इकडे इकडे मागे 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 मागे.
ये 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 कॅमेरा कॅमेरा ये पुढे ये.
Return return return.
मित्रांनो, आता श्रीदेव सोमेश्वर श्रीदेवी करंजेश्वरीची palakhi निघाली आहे पहिल्या मानाच्या होमाकडे आणि तिथून जाणार आहे ती गोविंदगडावर.
मग आज जमा झालेले इथे shimga आहे, जसे भावानी पण आता आधी सांगितलं ते shimga आज पूर्वी किती वर्षे जसं आठव्या दशकापासून सांगितलं की हे प देवीचं काम चालू आहे. आणि आमच्या घरी मी स्वतः शंभर वर्ष बघतो, माझ्या वडिलांची वय नव्वद वर्ष होती आणि वाढून गेले. कायम इथे येते. त्याच्या आधी आमचे काका होते, आजोबा होते, पंजोबा होते, त्याच्या त्या काळातसुद्धा इथं palakhi आलेली आहे. आणि जुन्या लोकांनी ही हिंदू मुस्लिम एकता ठेवून इथं palakhiला इथं मान देऊन इथं येऊन इथं तिची ओटी भरून ती हमेशा जा जशी जाते आणि ती सध्या आम्ही अजून अजूनपर्यंत चालू ठेवलेली आहे. आणि इथं palakhi येते, लोकं येतात आणि तसा ओटी निघते आणि सन्मानाने इथून ती परत जाते. आणि ही palakhi येणं ही हिंदू मुस्लिम लोकांसाठी एक एक मिसाल आहे. आणि ह्याच्याबद्दल मी हे सांगेन की लोकांनी ह्याबद्दल विचार केला पाहिजे की आज पॉलिटिकल इश्यू होतात आणि लोक आपसात ते झगडं करतात, तर त्याबद्दल इथं येऊन लोकांनी बघा, हे गोलकोटची shimga येऊन बघा की गोलकोटच्या शिमग्यात कसे लोक येऊन मिळतात, एकामेकाशी मिळतात, एकामेकाच्या गळे लागतात. हिंदू मुस्लिम हे सर्व भावना विसरून एकामेकाच्या गळे लावून हे शिमग्याचं प जो सण आहे त्याला पूर्ण करतात.
मित्रांनो, आताच माहिती तुम्ही ऐकलीत ना ती चौगुले बांधवांच्या तोंडी. म्हणजे चौगुले बांधव आपल्याशी कायम कनेक्टेड असतात. मी ह्या व्हिडिओमार्फत एकच मेसेज देईन की चिपळूणात तर आम्ही हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक कायम मानत असतो. म्हणजे चिपळूणातला श्रीदेव सोमेश्वरी, श्रीदेव करंजेश्वरीचा shimga असेल, आपल्या महाकालीचा shimga असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणचे असतील. इवन करंजेश्वरीच्या शरण काढायच्या दिवशी आहे ना, मग आदल्या रात्री आहे ना इथे उरूससुद्धा असतो, आपण तिथे सुद्धा जातो. म्हणजे आम्ही सलोख्याने राहतो, एकत्र राहतो. माझा ह्या व्हिडिओच्या मार्फत एकच मेसेज द्यायचा आहे की काय बाहेर चाललंय ते चालू दे, आपण आपल्या कोकणात आहे ना हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक हे कायम राखायचं आहे. जसं शतकोंपासनं हे चौगुले बांधव पाळत आलेत, म्हणजे देवीचा जो मान असतो पहिला ओटी भरायचा मान असतो ते ते पाळतात. म्हणजे काही अनेक वर्षांपूर्वी म्हणजे शतको वर्षापूर्वी आहे ना त्यांच्याकडे देवीचे दागिने ठेवण्याचा मान असायचा. त्यानंतर ते देवस्थानाकडे सुपूर्त झाले, पण देवस्थानाने त्यांचा मान आहे ना तो अशा पद्धतीने राखला की देवीची जी पहिलं मानाचं ओटी भरली जाते ना ती ह्याच फॅमिलीमध्ये. हे सलोख्याचं वातावरण आहे ना कायम असंच अबाधित राहिलं पाहिजे. आता जास्त वेळ नाही काढत, जाऊया थेट होळीच्या इथे.
मित्रांनो, आता श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीचा मानाचा होल लागणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आता आपण शूट करायला चाललोय पुढचा पार्ट, तो सुद्धा गोविंदगडावर. आता दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला काय बघायला भेटेल माहिती आहे का? पहिली palakhi जाते ते आपल्या रोहितच्या घरापासून गोविंदगडाकडे, त्यानंतर येडजाई देवीचं दर्शन घेणार आणि तिथून आपल्या माहेरी जाणार, म्हणजेच पेटमापात. पेटमापात आरस घालतात ना, तो आजच्या व्हिडिओत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितले त्याबद्दल धन्यवाद आणि पुढची व्हिडिओ सुद्धा नक्की बघा.
बोला कर्जबाई सोमाजीचं.
चांग भलं.